नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जय भीम, जय भीम. मी सुलतान महंमद शेख. मी जयसिंगपूर नगरपरिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे. मला जयसिंगपुरात जे काही अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी मी हा अर्ज भरलेला आहे. मला सर्वसामान्य माणसांचा जयसिंगपुरात साथ असून मला ही जी जयसिंगपूरची दुरावस्था झालेली आहे हे बदलण्यासाठी मी हा अर्ज भरलेला आहे. मला ह्या जे गटरी आहेत, रस्ते आहेत, याचा सर्वांचा जो नगरपालिकेने यावेळी दुर्लक्ष केलेलं आहे, तर ते सर्व सर्वांगीण विकास व्हावा त्यासाठी मी अर्ज भरलेला आहे. आणि जे काही जयसिंगपूरमध्ये मोठमोठ्या प्रश्न आहेत, रस्त्याचे असून दे किंवा नगरपालिकेची शाळा असून दे, तंबाखूची हे असून दे, मजूर असून दे, शौचालय असून दे, तर हे सगळे जे आहेत ते खराब झाले, तर हे आपल्याला सुधरवायचे आहे. त्यासाठीच मला अर्ज भरलेला आहे. आणि मी एवढंच बोलू इच्छितो की जयसिंगपूरच्या लोकांनी मला भरभरून साथ द्यावे आणि माझं चिन्ह आहे पुस्तक, सर्वांनी मिळून मतदान करावे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.